सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई ले पेठे लिखित पुस्तक. त्यातली जी गोष्ट सध्या आपली चालू आहे तिचं नाव आहे दोन ध्रुवांवर. कालच्या भागात आपण बघितलं की लिंकनने गुलामगिरीच्या विरुद्ध म्हणजे गुलामगिरी नष्ट व्हावी यासाठी मुक्तिघोषणेवर सही केली आणि सगळ्यांचा जय जयकार झाला होता. म्हणजे त्याच्या पुढचं आता मी वाचायला घेते आज. त्यानंतर लिंकनला सतत स्वप्न पडू लागलं. कोणीतरी हुंदके देत आहे. व्हाईट हाऊसच्या पूर्वेकडील दालनात एक मृत शरीर इतमामाने ठेवलेलं आहे. तिथे सैनिकांचा पहारा आहे. लोक दुःखी अंतःकरणाने दर्शन घेत आहेत. मी सैनिकांना विचारलं, कोणाचा मृत्यू झाला? उत्तर मिळालं, राष्ट्राध्यक्षांचा. त्यांचा खून झालाय. हुंदक्यांचा आवाज वाढला आणि मी जागा झालो. हातात बायबल घेतलं. जिथे नजर जाईल तिथे शब्द दिसत होते, स्वप्नदृष्टांत. हे लिंकननं जेव्हा मेरीला सांगितलं तेव्हा ती हादरली. त्यावर तिचं सांत्वन करताना लिंकन म्हणाला की मी फक्त शव पाहिलं, याचा अर्थ दुसऱ्या कुणाचा खून झालेला असणार. तू काळजी करू नकोस. त्या रात्री मेरी आणि लिंकन फोर्ड थिएटरला जायला निघाले. त्यांना थोडासा उशीरच झाला होता. ते त्यांना दिलेल्या खास जागेत म्हणजे बॉक्समध्ये गेले आणि आसनस्थ झाले. बाहेर गार्ड पार्कर बसला होता. नाटक सुरू झाल्यावर गार्ड ड्रिंक घ्यायला गेला. त्याला त्यावेळी भिंतीला पडलेलं भोक दिसलं नाही. काही वेळानं जॉन विल्किस बूथ तिथे येऊन बसला. त्यानं लिंकनच्या मस्तकाचा वेध घेऊन गोळी झाडली. लिंकन बेशुद्ध होऊन मेरीच्या अंगावर कलंडला. रॅन बोथने बूथला अडवायचा प्रयत्न केला, पण त्याने तेथून स्टेजवर उडी मारली. प्रेक्षकांना वाटलं बूथ काहीतरी घोषणा देत आहे. मेरीनं किंकाळी फोडली तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की लिंकनवर कोणीतरी गोळी झाडली. प्रेक्षकातील चार्ल्स लिले या सर्जनला आत बोलावलं गेलं. माझ्या नवऱ्याला वाचवा हो, अशी विनवणी मेरी करत होती. डॉक्टर लिलेने उपचार सुरू केले, पण जखम प्राणघातक आहे, तो वाचणार नाही असं निदान केलं. सर्वांनी मिळून त्याला तिथून हलवलं आणि विल्यम क्लार्क नावाच्या माणसाच्या खोलीत ठेवलं. तिथल्या पलंगाची लांबी लिंकनला पुरेशी नव्हती म्हणून त्याला तिरकं झोपवलं. लाकडी फळ्यांच्या झोपडीत जन्मलेल्या लिंकन म्हणजे राष्ट्राध्यक्ष असूनही आज आरामात झोपू शकत नव्हता. मुलगा रॉबर्ट आला.
मित्र समनर आला. सर्व त्याला हाक मारत होते, पण तो त्या सर्वांच्या पलीकडे चालला होता. आयुष्यभर केलेले कष्ट, मान अपमान, आदर सत्कार, आनंद, निराशा सारं इथेच ठेवून तो क्षितिजापार चालला होता. पंधरा एप्रिल अठराशे पासष्ट सकाळी सव्वा सात वाजता सूर्याच्या कोवळ्या किरणांनी खोलीत प्रवेश केला आणि लिंकनचा आत्मा अनंतात विलीन झाला. सारं राष्ट्र शोकमग्न झालं. पण कहाणी इथंच संपत नाही. लिंकनच्या मृत्यूनंतरही मेरीमधल्या अतिसामान्य स्त्रीत्वाचं दर्शन झालं. महिन्याभरात तिला व्हाईट हाऊस सोडावं लागणार होतं. तिच्या स्वभावामुळे तिला निरोप द्यायला कुणीही आलं नाही. व्हाईट हाऊसमध्ये अक्षरशः स्मशान शांतता होती. तिला जो मान सन्मान वैभव ज्याच्यामुळे मिळालं तोच निघून गेला होता. नवे अध्यक्ष अँड्र्यू जॉन्सन सुद्धा निरोप द्यायला आले नाहीत, कारण लिंकनच्या खुनात नव्या अध्यक्षांचा हात आहे असं ती दुःखाच्या भरात बडबडली होती. ते सर्व निराधार होतं, कारण जॉन्सनचाही खून व्हायचा होता, पण तो बचावला होता हे ती विसरली होती. व्हाईट हाऊस सोडताना तिने वीस प्रचंड पेट्या भरून सामान घेतलं. शिवाय पंधरा प्रचंड मोठे बॉक्सेस भरले. काही लोकांच्या मते, लेखकांनी पण तसं लिहिलं आहे की ही अतिशयोक्ती नाही, कारण लिंकनच्या मृत्यूनंतर गोंधळ माजला तेव्हा नोकर माणसांनी अनेक गोष्टी चोरल्या, पण विल्यम हर्न हर्न्डन या लेखकाने ते सर्व मेरीच्या नावावर खपवलं असं म्हणतात. तरीही वीस प्रचंड मोठ्या पेट्या म्हणजे भरपूर सामान नेलं. तिच्या मुलानं रॉबर्टनेही याला विरोध केला, पण तिची हाव संपेना. शेवटी तो चिडून म्हणाला, तू ज्या डब्यात हे सामान ठेवशील त्याला आग लागो. व्हाईट हाऊस सोडल्यावर राहायचं कुठं हा प्रश्नच होता. स्प्रिंगफील्डला जायची तिची तयारी नव्हती. वीस वर्ष तिथं राहूनही तिला एकही मैत्रीण नव्हती. बहिणीशी जिव्हाळ्याचे संबंध नव्हते. ती सुसंस्कृतपणे संयमाने वागली असती तर सारं राष्ट्र तिच्या मागे उभं राहिलं असतं. पण तिनं लोकांच्या दैवताला छळलं होतं आणि आता ती आपल्या लोक शोकाचं दुःखाचं भांडवल करत होती. तिला लिंकनच्या मृत्यूबद्दल राष्ट्राकडून पैसा हवा होता. खरेदीच्या वेडापायी तिनं सत्तर हजार डॉलर्सच्या वस्तू उधारीनं घेतल्या होत्या आणि आता व्यापाऱ्यांनी तिच्या मागे तगादा लावला होता. तिच्यापुढे मोठा प्रश्न उभा होता की हे कर्ज फेडायचं कसं?
अमेरिकन जनता मदत करायला तयार नव्हती, कारण तिची लिंकनबरोबर असलेली वागणूक, तिचा आक्रस्ताळेपणा, हावरटपणा, अविवेक यामुळे तिचा राग आला होता. लिंकनचे दफन होऊन एक आठवडा झाला नाही तोच तिनं लिंकनचे सर्व शर्ट्स विकायला काढले. हेतू हा की आपली आर्थिक स्थिती डबघाईला आली आहे हे जनतेला दाखवणं. शर्ट्स दुकानात विकायला ठेवले याबद्दल तिला शरम वाटली नाही. सेवर्ड या सेक्रेटरी ऑफ स्टेट्सला हे वृत्त समजलं. त्याने तिथे जाऊन लिंकनची आद्याक्षरं असलेले सर्व शर्ट्स विकत घेतले. अशा या तिच्या वागण्यामुळे तिने लोकांची सर्व सहानुभूती गमावली. वॉशिंग्टनहून मेरी शिकागोला आली. तिनं बड्या हॉटेलात मुक्काम केला, पण ते परवडेना. मग लहान हॉटेलात राहिली, पण सामान्य माणसासारखं राहणं काही तिला जमेना. तिनं सरकारकडे लिंकनची विधवा म्हणून एक लाख डॉलर्सची मागणी केली. शेवटी सरकारनं बावीस हजार डॉलर्स तिला दिले. मात्र यातून देणी देण्याऐवजी तिनं शिकागोला सुंदर घर विकत घेतलं आणि मुलगा टॉडसह तिथे राहू लागली. नव्या घरात काही भाडेकरूही ठेवले, पण खरेदीची सवय कायम असल्यामुळे पुन्हा कर्ज झालं आणि घरही गेलं. शेवटी ती बॉर्डि बोर्डिंगमध्ये राहू लागली. लिंकनच्या हयातीत तिला उधार माल देणारे व्यापारी हादरले. तिच्याकडून कर्ज वसुली करण्याच्या उद्देशाने प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाने लिंकन कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी एक डॉलर द्यावा असं व्यापाऱ्यांनी जाहीर केलं. पण लोकांना व्यापाऱ्यांचा अंतस्थ हेतू कळल्यामुळे त्यांचा डाव फसला. मग व्यापाऱ्यांनी श्रीमंती म्हणजे दाखवणारी फक्त अशी श्रीमती लिंकन हिचे कपडे आणि दागदागिने विकून वसुली करायची असं ठरवलं आणि तशी जाहिरात दिली. दुकानदार आपल्याला दागिन्यांची किंमत कमी देतात असं मेरीला वाटलं, म्हणून ती बुरखा घालून स्वतःच बाजारात गेली आणि खोटं नाव लावून हॉटेलात राहिली. पण लोकांनी तिला ओळखलं. पैशासाठी तिने इतकी हीन पातळी गाठली हे पाहून लोकांचा राग अनावर झाला. सतत पैसा कसा मिळेल हा विचार तिच्या मनात घोळत असे. म्हणून तिनं तिची काळी मोलकरीण म्हणजे नोकराणी मिसेस किकले हिला हाताशी धरलं. मेरीनं तिला सांगितलं, तुम्हाला गुलामगिरीतून सोडवण्यासाठी लिंकन झिजले, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ तू काळ्या लोकांच्याकडून पंचवीस हजार डॉलर्स जमव. त्याबद्दल कमिशन म्हणून मी तुला तीन हजार डॉलर्स ताबडतोब देईन आणि बाकीचे उरलेले पैसे तुलाच मिळावेत असं माझ्या मृत्यूपत्रात लिहून ठेवीन. पण मिसेस किकलेने काढलेल्या पत्रकावर कुणीही प्रतिष्ठित व्यक्तीनं सही न केल्यामुळे तो तिचा प्रयत्न फुकट गेला. मृत्यूनंतर दोन वर्षांनी लिंकनच्या मालमत्तेचा हिशोब झाला. रॉबर्ट आणि टॉड यांना प्रत्येकी छत्तीस हजार डॉलर्स मिळाले. रॉबर्ट स्वतंत्र राहत होता. लगेच टॉडला घेऊन मेरी पॅरिसला गेली. तिथे आरामात राहिली. शिवाय तिनं अमेरिकन सरकारकडे पाच हजार डॉलर्सची वार्षिक तनख्याची मागणी केली. खूप चर्चा करून सरकारनं तिला तीन हजार डॉलर्सचा वार्षिक तनखा मंजूर केला. मंडळी, या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.